महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, घड्याळ तेच वेळ नवी. लाडक्या बहिणीच्या स्वाभिमानाची, शेतकऱ्यांच्या हिताची, तरुणांच्या रोजगाराची. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार व सर्व येणाऱ्या मान्यवरांचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता, स्थळ मयूरमंगल कार्यालय, कारखाना रोड, वसमत या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली जनसन्मान यात्रा व शेतकरी मेळावा होणार आहे. या कार्यक्रमाचे विनीत कार्यसम्राट वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे. आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.